नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील अकोले या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 1 मे रोजी भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्तानं भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाच्या नियमाटी काय आहेत, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
मी अमित सुभाष कंदारे, पुणे जिल्हा नियोजन समितीचा माजी सदस्य आणि कोंढाळगावचा माजी सरपंच.
काय सांगाल दादा, कशानिमित्त या मैदानाचं आयोजन केलं?
1 मे, दिनांक 1 मे रोजी गुरुवारी आपण ग्रामदैवत भैरवनाथ आणि शिरसुदेवी माता यांच्या उत्सवानिमित्त समस्त ग्रामस्थ मंडळी अकोले यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण एक आदत एक बैल या स्पर्धेचं आयोजन आपण करत आहोत.
कुठं संपन्न होणार आहे हे मैदान?
हे मैदान आपण कोंढाळे फाटीवरती मागील दोन मैदानं इथं झाली होती. एक खुलं मैदान झालं होतं आणि एक बैल एक आदत असे दोन्ही मैदानं इथं झाली होती. लोकांनी फार प्रचंड असा प्रतिसाद या मैदानात दिला होता.
तर आता दादा, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस जशी पूर्वीची दोन्ही मैदानं झाली होती, सर्व शासकीय नियम अटीला धरून आपण ती मैदानं पार पाडली होती, त्याच पद्धतीने हे सुद्धा मैदान होणार आहेत. संपूर्ण शासकीय अटीची पूर्तता करून सर्व सुखसोयींनी आणि सर्व संरक्षण यंत्रणेची सोय करून आपण हे मैदान भरवणार आहोत.
ह्यावेळेसचं जे मैदान संपन्न होणार आहे ते आदत आहे का ओपन आहे?
एक आदत एक बैल.
आता मैदानातलं बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचं बक्षीस स्वरूप असं राहणार आहे की आपण प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपयाचं रोख पारितोषिक आणि 6 फुटाची ढाल देतो आहे. द्वितीय क्रमांकाला 41,000 रुपये आणि ढाल सन्मानचिन्ह. त्याचबरोबर तृतीय क्रमांक हे 31,000चं राहणार आहे. चतुर्थ क्रमांक हा 25,000चा आणि सन्मानचिन्ह. पंचम क्रमांक हा 21,000 आणि सन्मानचिन्ह. सहावा क्रमांक हा 15,000 आणि सन्मानचिन्ह असं राहणार आहे.
आणि क्वार्टर फायनलला कशा पद्धतीचं नियोजन आहे?
क्वार्टर फायनलचं नियोजन आपण दोन ढाल्यावर दोन सन्मानचिन्ह ढाल ह्याची ना आणि त्याच्याबरोबर रोख बक्षीस.
रोख बक्षीस पण असणार आहे. बरं, ती मैदानात दिवशी जाहीर केलं जाईल का? बरं, म्हणजे नाराज करणार ना कुठल्या बैलगाडी मालकांना?
जाहीर केलं जाईल. निश्चित निश्चित.
निश्चितच क्वार्टर फायनलला उतरणाऱ्यांना रोख रकमेचंही बक्षीस असणार आहे आणि 2 ढाली पण असणार आहेत असं सांगितलेलं आहे मित्रांनो आयोजकांनी. तर दादा, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून गाड्या सहभाग घेण्यासाठी आणि गाड्या ऑनलाईन नोंद करण्यासाठी?
मी समस्त गाडा मालक आणि बैलगाडा शौकीनांना आवाहन करतो की बैलगाडी शर्यतीची बंदी उठवल्यानंतर प्रथम मैदान मुळशी तालुक्यातलं आम्ही कोंढावळे इथं मागील 3 वर्षापूर्वी भरवलं होतं. त्यासाठी पण सर्व बैलगाडा स्पर्धकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला होता आणि मागील ह्या 2 महिन्यामध्ये आपण जे 2 मैदान घेतलं आहे त्याकरतासुद्धा बैलगाडा मालकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. यावेळेसुद्धा मी तसंच या सर्वांना आवाहन करेल, आपण ऑनलाईन रजिस्टर नोंदणी करा. हे सर्व काम करत असताना आपण अतिशय पारदर्शकपणे जशी मागील 2 मैदानं झाली लॉट्सच्या पद्धतीने सर्वांसमोर लॉट्स पाडले जातील. निर्णयाची पण आपण लाईव्ह यूट्यूबवरती व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या स्पर्धेत जास्तीत जास्त सहभाग होऊन या स्पर्धेची शोभा वाढावी एवढी विनंती या निमित्ताने मी करतो.
त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
अर्थातच आम्ही या सर्व नियम अटी शर्तीची पूर्तता करूनच या मैदानाची परवानगी घेतलेली आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. सुनील प्रभाकर सातपुते.
बरं, काय सांगाल दादा, कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे?
अकोले गावातील श्री भैरवनाथ व शिरसुदेवी उत्सवानिमित्त ही आता बैलगाडा शर्यती भरवण्यात आलेल्या आहेत.
बरं, किती तारखेला संपन्न होणार आहे दादा?
1 मे.
बरं दादा, आता ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, राहणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, करण्यात आलेली आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची?
2 टँकर ठेवण्यात आलेले आहे.
त्याचबरोबर दादा, या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
100%.
100% बॅरिकेड आहे. त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी करण्यात आलेली आहे ग्राउंडला.
म्हणजे तुम्ही त्या आयोजकांच्या वतीने, म्हणजे ज्यांची फाटी त्यांच्या वतीनेच ही पट्टीची व्यवस्था करण्यात आली, परमनंट पट्टी केली.
हो, परमनंट पट्टी आहे.
बघा मित्रांनो, इथं परमनंट पट्टी करण्यात आलेली खाली सुट्टीला जे आहे त्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये ज्या अडीअडथळे, तांत्रिक त्रुटीत हे सगळं मैदान सुरू होण्याच्या अगोदर सगळं पूर्ण केलं जाईल, व्यवस्थित केलं जाईल.
हो, 100% पूर्ण केलं जाईल.
दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी त्या ठिकाणी सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा असणार आहे का?
हो, असणार आहे.
पुढे निकाल रेषेसमोर कॅमेरा आहेत का?
हो, आहेत, लाईव्ह आहे.
सुट्टीच्या ठिकाणी किती कॅमेरे आहेत?
2, 1 1.
एक. निकाल रेषेसमोर या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
2. बोरचे प्रसाद शिंदे,
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
प्रवीण घाटे.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC live.
बरं, काय आव्हान करता आलं एक आयोजक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व चालक मालकांना एकच विनंती की सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहून कार्यक्रम मोठ्या संख्येने पार पाडावा.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. निखिल सुतार.
निखिल भाऊ, काय सांगाल मैदानाच्या विषयी? मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदानाचं रान आता सध्या रेवटा आहे, पण आपण त्यावरती रोलिंग करून पूर्ण सपाटीकरण करणार आहे.
बर बर,
त्यानंतर या ठिकाणी दोन मैदानं अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण पार पाडलेली आहेत.
ती आपली रितसर परवानगी घेऊन पार पडली होती.
हो, पूर्णपणे रितसर परवानगी घेऊनच आपण ती मैदान पार पाडलेली आहेत.
पहिलं मैदान किती तारखेला पार पडलं होतं आणि कुठलं होतं? ओपनचं होतं का आदतचं होतं?
पहिलं मैदान हे ओपनचं होतं. आपण 23 फेब्रुवारी रोजी ते मैदान घेतलं होतं.
हां
त्या त्या मैदानामध्ये 260 गाड्यांचा सहभाग नोंदवला होता.
हां
त्यानंतर आपण एक आदत एक बैल मैदान घेतलं 23 मार्चला.
हां,
त्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व बैलगाडी मालकांनी प्रतिसाद नोंदवला होता. त्यावेळेस 280 गाड्या झाल्या होत्या.
पहिल्या मैदानात किती गाड्यांची नोंद झाली होती?
260.
आणि ह्यावेळी त्यानंतरच्या दुसऱ्या 287 टोटल झाली होती.
287 टोटल गाड्यांची नोंद झाली होती.
मित्रांनो, दोन मैदानं ह्या फाटीवरती झालेली आहेत. एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
एकूण मैदानामध्ये 8 फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
8-8 मधलं अंतर आहे 14 फुटे.
फाटीचा एकूण पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
मैदानाचा पल्ला 780 फूट आहे.
बरं, मोजलाय परफेक्ट टेप टाकून?
हो, पूर्ण मोजलेला आहे. पण प्रत्येक फाटीचे अंतर व लांबी मोजलेली आहे पूर्णपणे.
मित्रांनो, परफेक्ट टेप टाकून मोजलेल्या आयोजकांनी तसं सांगितलेलं आहे आपल्याला. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5 गट थांबू शकतात एका वेळेस.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी 400 फूट अंतर ठेवलेलं आहे.
त्याचबरोबर दादा, निकाल रेषेच्या एका साईडला बाजूच्या कोपऱ्याला एक लाईटचा पोल आहे, तर कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलं आहे?
तो जो लाईटचा पोल आहे तो पूर्णपणे बंद आहे.
हां
आपण एक प्रशासनाला पत्र लिहून दिलेलं आहे पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने, तो लवकरात लवकर हटवण्याचा आपल्याला प्रशासनाने म्हणजे मदत केलेली आहे.
हां हां हां
तर त्या संदर्भात सगळ्यात सांगतो की आपण त्या ठिकाणी मातीचं पूर्णपणे अर्धा पोल माती टाकून पूर्ण भरलेला आहे.
हां बरं बरं, पूर्ण म्हणजे मातीचं आवरण लावलेलं आहे त्याला आणि संरक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व काळजी घेण्यात आलेली.
हो, साईड साईडने. हो, बरोबर आहे.
त्याचबरोबर थोडंसं पुढे गेल्यानंतर एक खड्डा होता, तर तो बुजवण्यात आला.
हा, प्रत्येक बैलगाडी मालकांना तेच होतं की तो खड्डा म्हणजे एक विहीर आहे, पण ती विहीर नसून एक पाण्याचं थोडं डबकं होतं.
हां हां
तर आपण त्याच्यावरती पूर्णपणे माती व पूर्ण नाही का भराई करून ते एकदम लेवल केलेली आहे. तर त्यामध्ये कुठलीही अडचण नाही आहे.
बरं, हां. तसंच या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही, काहीच नाही आहे.
बरं.
असे कुठलाही अडथळा या ठिकाणी नाही आहे. तरी बैलगाडी मालकांना एक विनंती आहे, कुठल्याही आपणवरती विश्वास आपण ठेवू नका. बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा.
त्याचबरोबर मैदानात आल्यानंतर बैल मालकांना तुम्ही काय आव्हान कराल? कुठल्या बाजूला पार्किंगची व्यवस्था आहे आणि कुठल्या बाजूला निवाऱ्याची व्यवस्था आहे?
बैलगाडी मालकांना एकच आव्हान राहील की डाव्या साईडला आपण पूर्णपणे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि मैदानाच्या उजव्या साईडला जे बैलांसाठी म्हणजे पूर्ण आंब्याची झाडं वगैरे त्या ठिकाणी सावली आहे, तर त्या ठिकाणी भरपूर बैल मालकांनी फक्त सावलीच्या ठिकाणीच आपली बैलं बांधावी व आपल्या डाव्या साईडला फक्त पार्किंगची व्यवस्था केलेली आहे ती तेवढी करावी.
ज्या त्या पद्धतीचे सूचना फलक लावले जातील का सगळे?
हो, सूचना फलक प्रत्येक ठिकाणी आपण सूचना फलक लावले आहेत पार्किंगच्या सुद्धा किंवा बैलगाडी मालकांसाठी ज्या गाड्या ज्या साईडला जाणार आहे ते मार्ग ज्या दिशेने आहे ते पण सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याचबरोबर या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
निकाली पंच म्हणून जी गावची कमिटी आहे ती कमिटी निकाली पंच म्हणून भूमिका बजवेल आणि
त्याचबरोबर ते जे निकाल देणार आहेत ते कुणाच्या नुसार निकाल देणार आहेत?
जे निकाल असणार आहे ते पूर्ण अखिल भारतीय महाराष्ट्र राज्याची बैलगाडी आपली संघटना आहे, त्या संघटनेच्या वतीने जे नियमावली जाहीर केलेली आहे त्याच पद्धतीने पूर्ण निकाल देण्याचा प्रयत्न हा कमिटीचा असणार आहे.
मित्रांनो, त्याच पद्धतीनं निकाल वगैरे देणार आहेत. तर आपण वळूया त्या मैदानाच्या नियमाटींकडे. या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कुठलाही अवयव पुढे असेल तर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचे नियम असणार?
सेमीला पुढे चाल दिली जाईल.
आणि सेमीला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धती?
सेमीला जर समान गाड्या उतरल्या तर दोन्ही मालकांचं संगनमत असेल तर संगनमत करून गाडी पळवली जाईल अथवा चिठ्ठी पाडून ती गाडी पळवली जाईल.
हां. त्याचबरोबर दादा, सेमीला अथवा गटाला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं किंवा आमच्या निदर्शनात जरी आली तरी ती गाडी बाद केली जाईल. फक्त जर कोणी निरीक्षण घेतलं त्याचा पुरावा आमच्याकडे दाखल म्हणजे त्यांना दाखवायला लागेल.
चालकावरती काय? हां, त्याचबरोबर चालकावरती काय कारवाई केली जाईल दादा?
चालकावरती जे आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे त्याच पद्धतीने त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटांचा कालावधी असेल.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
5 गट खाली जातील एका वेळेस.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिटांचा टाईम लिमिट असेल.
7 मिनिटात टाईम लिमिट असेल. त्याचबरोबर दादा, हे आता आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा म्हणजे आपण जे मागची 2 मैदानं घेतली त्यामध्ये एक बैल आणि छकडीचं चाक ज्यावेळेस पलटी होईल त्यावेळेस लॉबी गाडी दिली जायची, तोच नियम इथं राहील.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद राहील. अशाच पद्धतीने नियमावली असेल.
हो, बरोबर आहे, अशाच पद्धतीने असेल.
खाली पट्टी आहे तर पट्टीमध्ये कशा पद्धतीची नियमावली असणार आहे दादा?
आता जो खाली पट्टी बनवली, जो अखिल भारतीय आपली बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे तोच आपला ग्राह्य धरला जाईल.
त्याचबरोबर दादा, डबल बैल पळवला या बाबतीचं जर कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
जर कोणी ऑब्जेक्शन किंवा तो निदर्शनास आला तर ती गाडी पूर्णपणे बाद दिली जाईल.
जी व्यक्ती ऑब्जेक्शन घेणार आहे त्या व्यक्तीला काय नियमावली असेल?
जी व्यक्ती ऑब्जेक्शन घेणार त्यांनी फक्त पुरावा आणावा, जर निदर्शनात तो स्पष्ट झाला तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल.
तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल ऑनलाईन नोंद करण्यासंदर्भात आणि सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद तर पूर्णपणे चालू केलेली आहे, तरी आता सर्व बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त प्रतिसाद घेऊन स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं.